हं.
सांगितलं की फूडची क्वालिटी तुमची प्रामुख्याने असणं गरजेचं आहे. दुसरा पहिला हा मुद्दा कधी पण विचारात आणू नका की माझा छोटासा बिझनेस आहे.
हं, हं, हं.
बिझनेस कोणताही असेल तर छोटा मोठा नसतो, तुम्ही किती पॅशनेटली त्याला करता हा डिपेंड असतो. आणि तुमचा बिझनेस वाढवण्यासाठी तुम्हाला लोकांशी रिलेशन खूप महत्त्वाचं आहे, कॉन्टॅक्ट बनवणं महत्त्वाचं आहे.
बरोबर.
<clears throat> म्हणून आणि लोकांना तुम्ही देताय काहीतरी, फूडमध्ये तुम्ही लोकांना देताय, त्यामुळे असं म्हटलं जातं की देव देतच असतो म्हणून तो श्रेष्ठ असतो, देव देतच असतो म्हणून तो श्रेष्ठ असतो.
हं. हं.
इतरांपेक्षा चांगलं द्या, इतरांपेक्षा लवकर द्या आणि इतरांपेक्षा स्वस्त द्या.
हं. हं. हं.
हे जेव्हा तुम्ही देता तेव्हा लोकांना डेफिनेटली त्याचा फायदा होतो.
बरोबर.
तर देण्याची प्रवृत्ती तुमची आहे की लोकांना तुम्ही फूड देताय आणि एक चांगलं तुम्ही लोकांना फूड जेव्हा देता तेव्हा डेफिनेटली लोकं तुम्हाला ॲप्रिशिएट करतात.
हं.
तर छोट्या उद्योगाबद्दल तुम्ही नेटवर्क बनवताना तुम्ही तुमच्या लोकांचा डाटा गोळा करा, तुमचे व्हिजिटिंग कार्ड छापून लोकांना देत जावा की मी माझ्या फूड इंडस्ट्री, तर नेमका काय त्यांचा उद्योग आहे आपल्याला नाही कळला की काय म्हणजे छोटे मोठे असे लाडू चिवळ्या करंजा तसं काय आयटम त्यांचा विकतायत ते की कॅटरिंग व्यवसायामध्ये संदर्भात आहेत ते त्यांनी सविस्तर आपल्याला सांगू शकले नाही आहेत.
हं. हं, हं. हं. हो, हो.
पण सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला तुम्ही किती लोकांमध्ये पर्यंत मिसळता, लोकांपर्यंत जाता हा डिपेंड आहे.
हं, हं, हं.
अनेक वेळेस मी अनेक उद्योजकांना भेटतो की अनेक लोक माझा व्यवसाय म्हणतात, पण जेव्हा व्हिजिटिंग कार्ड मागतो तर व्हिजिटिंग कार्ड नसतं.
मस्त.
तर मी तर सांगेन की व्हिजिटिंग कार्ड छापून घ्या, लोकांना वाटा. कधी ना कधी जसं मला आता एखादा कॅटरिंग माणूस पाहिजे कॅटरिंगवाला, अचानक मला कळतं, मग मी व्हिजिटिंग कार्ड काढतो आणि त्याला फोन करतो.
हं. हं, बरोबर.
त्यामुळे तुमचं व्हिजिटिंग कार्ड द्या, म्हणजे तुम्ही जेव्हा वाटता तेव्हा, आणि पुन्हा दिलं असेल तरी पुन्हा द्या.
हं.
बऱ्याच वेळेस काय होतं की तुम्हाला मी व्हिजिटिंग कार्ड गेल्या महिन्यात दिलं होतं, मग आता देत नाही असं करू नका, द्या व्हिजिटिंग कार्ड.
हं, हं.
त्यामुळे उद्योग करणाऱ्या लोकांना सगळ्यांना पहिलं मी आवर्जून हे सांगू शकेन की प्रत्येकाने आपलं व्हिजिटिंग कार्ड छापून लोकांना द्या, त्याचा फायदा.
जास्तीत जास्त पब्लिसिटी.
आता उद्योजकांसाठी अशा अनेक संस्था आहेत, म्हणजे मी ज्या संस्थेबरोबर काही ठिकाणी आहे, एक मराठी व्यापारी मित्रमंडळाबरोबर मी आहे, त्याचबरोबर सॅटर्डे क्लब म्हणून संस्था आहे.
हं. हं, हं.
तर त्या संस्थेबरोबर आम्ही आमचं त्या संस्थेचं बीजवाक्य असं आहे की एकमेका सहाय्य करू अवघे होऊ श्रीमंत.
हं.
तर अशा काही उद्योग जे काही संस्था आहेत त्या संस्थांबरोबर तुम्ही आवर्जून जा, ती तुम्हाला काही शिकायला मिळतं.
हं, हं.
अशा अनेक जिल्ह्यावाईज तालुक्यावाईज संस्था असतात, तिकडे लोकांनी गेलं पाहिजे आणि शिकायची आवड पाहिजे आपल्याला.
हं, हं.
म्हणजे असं म्हटलं जातं की ह्या जगामध्ये समजा शंभर टक्के माहिती असेल, शंभर टक्के माहितीमधली मला वीस टक्के माहिती आहे, मग किती टक्के उरलं?
बरोबर. हं, हं.
ऐंशी टक्के.
ऐंशी टक्के.
वीस टक्के माहिती आहे, ऐंशी टक्के माहिती नाही असं उरलं. पण असं नाही आहे, ऐंशी टक्क्यामधले तीस टक्के माहिती नाही, वीस टक्के माहिती आहे, तीस टक्के माहिती नाही, मग पन्नास टक्के काय उरलं?
हं, हं, हं. पन्नास टक्के. हं.
पन्नास टक्के उरलं माहीत नाही, हे देखील माहीत नाही.
अच्छा, अच्छा.
म्हणजे अशा अनेक गोष्टी असतात की ज्या आपण विचार करू शकत नाही.
अच्छा. Yes, we are blind.
हा, त्यामुळे अशा अनेक गोष्टी असतात, त्या गोष्टी तुम्हाला शिकायच्या असतात आणि त्या गोष्टी तुम्ही शिकता तुमच्या व्यवसायात तुम्हाला पुढे जाता येतं.
बरोबर. नक्की, नक्की.
तर त्या शिकायचा प्रयत्न लोकांनी केला पाहिजे आवर्जून.
नक्की. आपण पुढचा फोन घेऊया. आपल्यासोबत गणेश आहेत लातूरवरनं. बोला गणेश, तुमचा प्रश्न विचारा.
मॅडम, मला पत्रकार क्षेत्रात करिअर करावयाचं आहे, तर त्यासाठी मला आपल्याकडून ॲडवाईस हवे हवे होते आणि करिअर करण्यासाठी थोडीशी ॲडवाईस, सल्ले पाहिजे होते.
बरं बरं.
पत्रकार क्षेत्रामध्ये.
हम्म.
ओके, तर पत्रकार त्यांची जर आवड असेल तर पत्रकार क्षेत्रात डेफिनेटली ते पुढे जाऊ शकतात. पण त्यात पण त्यांना शेवटी मानवी स्नेहसंबंध जोपासणे, लोकांपर्यंत पोचणं, तुमची चाणाक्ष बुद्धी पाहिजे किंवा तुम्हाला तिथे लक्ष प्रॉपर पाहिजे कुठे कोणती घटना घडते हे माहिती असेल तर तुम्ही त्या क्षेत्रामध्ये जाऊ शकता पत्रकारितेमध्ये.
बरोबर. हम्म.
त्याच्यानंतर पत्रकारितेचा अनुभव त्यांनी थोडा थोडासा घेतला पाहिजे, काही एक्सपिरियन्सवाल्या अनुभव पत्रकारांबरोबर राहून सोबत, तर तो त्यांना त्यात फायदा होऊ शकेल, त्याप्रमाणे त्यांना जावं लागेल.
हो हो. बरोबर. नक्की नक्की.
हम्म.
सर, तुम्ही कार्यशाळा घेता भरपूर, तर त्याच्याविषयी काय सांगाल?
हम्म.
कशा प्रकारे तुम्ही लोकांना त्याच्यामध्ये मार्गदर्शन करत असता?
हो, कार्यशाळेत मी काय होतं, माझी कार्यशाळेमध्ये मी भरपूर वेळेस काय करतो, वेगवेगळ्या प्रकारचे प्रॅक्टिकल वगैरे दाखवतो.
हम्म. बरोबर.
एक या ठिकाणी प्रॅक्टिकल मी तुम्हाला दाखवू इच्छितो, म्हणजे बराच वेळेस हा आपल्याला नेहमी लागू होतो.
नक्की नक्की. हम्म.
<clears throat> असं म्हटलं जातं की बदल खूप गरजेचा आहे आणि निसर्गाचा देखील हा नियम आहे, बदल निसर्गाचा नियम आहे.
हो हो.
तर मी सगळं प्रथम सांगतो की आपल्याला जर सक्सेस व्हायचं, यशस्वी व्हायचं, मोठं व्हायचं असेल तर बदल करणं गरजेचं आहे. तर बदलवरती मी नेहमी एक प्रॅक्टिकल दाखवतो. जे प्रेक्षक बघताय त्या प्रेक्षकांनी पण एखादा कागद घ्यावा आणि तो तो प्रॅक्टिकल करावा.
हां. हम्म.
म्हणजे माझ्याकडे हा एक कागद आहे आणि मी कार्यशाळेत म्हणतो की ह्या कागदाचा जो कोणी नऊ फोल्ड करेल त्याला मी बक्षीस देईन.
नक्की नक्की. हां. अच्छा.
मग या ठिकाणी नऊ फोल्ड म्हणजे एकावर एक करायचा. हा पेपर आहे, याच्यावर हा एक फोल्ड केला, एक फोल्ड झाला, हा दुसरा फोल्ड केला,
हां. हां.
त्याच्यानंतर हा तिसरा फोल्ड झाला, त्यानंतर हा चौथा फोल्ड झाला.
हम्म.
नऊ फोल्ड करायचे, हा नऊ करायचेत.
नऊ करायचे आहेत. बर.
आणि लोक प्रयत्न करतात कार्यशाळेमध्ये नऊ फोल्ड करायचा.
हां.
त्यानंतर हा परत झाला पुढचा फोल्ड, म्हणजे आपण ते मोजायला गेलो तर आपल्याला कळेल पाचवा मला वाटतं, हा पाचवा फोल्ड झाला, नंतर हा सहावा फोल्ड झाला आणि पुढे सात फोल्ड.
हम्म. पाचवा आहे मला वाटतं. हम्म. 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 हम्म.
म्हणजे सात फोल्डच्या पुढे तो जातच नाही पेपर, सात फोल्ड पण प्रॉपर होत नाही आहे.
हम्म हम्म. कसा होत हां, कसा कसा होतोय?
हा म्हणजे आठ फोल्ड होऊ शकत नाही.
नाही होऊ शकत.
मग आता ज्या लोकांना मी दाखवतो, लोक म्हणतात सर मोठा, कोणाला असं वाटत असेल प्रेक्षकांना की मोठा पेपर घेतला तर होऊ शकेल, तर न्यूजपेपर घेऊन देखील लोकांनी प्रयत्न करावा होतोय का तसं.
मोठा का?
पण न्यूजपेपर घेतल्यानंतर देखील नऊ फोल्ड होणार नाहीयेत.
बरोबर.
मला सांगायचं तात्पर्य काय की हा एक पेपर साधा आहे, ह्या पेपराला आपण बदली करायचा प्रयत्न करतोय, पण तो पेपर स्वतः बदल होत नाही किंवा बदली होत नाहीये.
हम्म. हम्म हम्म.
म्हणजे काय की ज्या व्यक्तीला पेपर एक स्वतः बदली होऊ शकत नसेल, त्याच्यात बदल करू शकत नसो, तर आपण लोकांमध्ये बदल करायचा प्रयत्न करतो. नेहमी काय करते, एखादी घरातली सून आपल्या सासूचा स्वभाव बदली करायचा प्रयत्न करते, <laughs> सासू सुनेचा स्वभाव बदली करायचा प्रयत्न करतो, बॉस आहे तो आपल्या स्टाफला असं वागा, स्टाफ म्हणतो बॉसने असं वागलं पाहिजे.
खरंय खरंय. खरंय. हम्म.
ते कधी दुसरा कसा वागतो याच्यापेक्षा आपण कसा वागतो की आपण स्वतः बदल करणं गरजेचं आहे.
हम्म. बरोबर बरोबर.
आणि जो कोणी व्यक्ती स्वतः असा बदल करतो तो पुढे जातो. म्हणजे मी माझ्या माझ्या राहणीमानामध्ये प्रचंड बदल केला. मला